हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शेवग्यापासून अगदी चटपटीत अशी एक रेसिपी पाहणार आहोत. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अगदी सहज हा शेवगा करू शकता आणि खूप जास्त सोपी रेसिपी आहे. चपातीसोबत खा, भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप जास्त कमाल लागणार. तर त्यासाठी बघा, इथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या शेंगा एका पातेल्यामध्ये घालून घेऊया आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आपल्याला. तर बघा, इथे मी गरजेनुसार पाणी घालून घेते. या शेंगा यामध्ये बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचे. त्यानंतरनं यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया. आता बघा, मीठ घालून झालं की ह्या शेंगा आपल्याला उकळून घ्यायच्या. ते एक 3 ते 4 मिनटं मी गॅसवरती छान अशा ह्या शेंगा उकळवून घेतलेल्या आहेत. आणि बघा, इथे आपली शेंग अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. जवळपास 70 ते 80% ही शेंग आत्ता शिजलेली आहे. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेचच फोडणीकडे वळूया. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल घालून घेतले. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे सगळ्यात आधी. बघा, मोहरी छान तडतडली की त्यानंतरच यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा तेलामध्ये छान फुलून देऊया. त्यानंतर लगेचच यामध्ये हिंग ॲड करूया. तर बघा, इथे मी हिंग घालून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये लसूण पाकळ्या ठेचून किंवा चिरून तुम्ही घालू शकता. तर इथे मी लसूण कट करून घेतलेला आहे. लसूण तेलावरती थोडा परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा ॲड करायचा आहे. तर बघा, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. तो आपण यामध्ये घालून घेतला आणि छान असा परतवून घेतला. पाहू शकता तुम्ही, कांदा आपल्याला खूप गोल्डन करायचा नाही आहे, फक्त मऊ होईपर्यंत म्हणजेच ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं पुन्हा एक टोमॅटो यामध्ये मी छान बारीक कट करून घातलेला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. काही बेसिक मसाले आपण यामध्ये ॲड करूया.
अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घातला, थोडी हळद घातली, चवीनुसार लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर धना पावडरसुद्धा घालून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. आता बघा हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. मसाले तेलावरती थोडा वेळ परतवून घेतले. त्यानंतरनं आपण ज्या उकडून ठेवलेल्या शेंगा होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. इथे संपूर्ण शेंगा मी घालून घेतल्या. आता अगदी थोडंसं पाणी ॲड करूया आणि हे सगळं एकजीव करून घेऊया. पाणी घातल्यामुळे काय होतं, शेवगा खाताना अशा खूप कोरड्या लागणार नाहीत त्या शेवग्याच्या शेंगा. आणि त्याचबरोबर तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्ल्यात किंवा भातासोबत जरी खाल्ल्यात ना तरीसुद्धा त्यात छानच लागतील. आणि असंही अजून शेवगा शिजायला थोडा बाकी आहे, म्हणजेच आपण 70% शेवगा शिजवून घेतला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी नक्कीच घाला. चवीनुसार मीठ घालून घेतले. आता ह्या शेंगा छान अशा मिक्स करून घेतल्या मी बघा. आणि पाणी घातल्यामुळे खूप असं कोरडं कोरडं होणार नाही, थोडा त्याला ओलसरपणा राहतो, त्यामुळे ते खायला शेंग अजून जास्त छान लागते. आता मी इथे 2 ते 3 मिनटं झाकण ठेवते आणि ही शेंग आपण शिजवून घेऊया. बघा इथे जवळपास 2-3 मिनटं झालेली आहेत आणि छान तेलसुद्धा सुटले आणि ह्या शेंगा व्यवस्थित अशा शिजल्या गेलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती चटपटीत आणि चमचमीत अशी ही आपली शेवग्याची भाजी दिसतीये. बेडगी मिरची पावडर वापरल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो आणि मग ती खायलासुद्धा अजूनच छान लागते. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने शेवगा करून पहा. तुम्ही ही रेसिपी केली की तुमचं टिफिनचंसुद्धा टेन्शन जाईल किंवा मग वरण भातासोबत तोंडी लावायला म्हणूनसुद्धा तुम्ही करू शकता. सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. यावर आता फायनल टच म्हणून आपण भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. कोथिंबीर घातली की हे छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली ही चमचमीत शेवग्याची भाजी तयार झाली आहे. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.